बघा, एक ट्रेन एका खांबाला पंधरा सेकंदात तर शंभर मीटर प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या पंचवीस मधून हे पंधरा सेकंद वजा करा. पंचवीस वजा पंधरा, उत्तर दहा. आता हे शंभर मीटर लांबीचा हा प्लॅटफॉर्म, याला या दहानं भागा. हा भाग जातो दहा न, म्हणजे दहा मीटर प्रति सेकंद हा रेल्वेचा वेग. लक्ष द्या, आता रेल्वेचा ताशी वेग काढू. मीटर प्रति सेकंद वेग इथं मांडा. ताशी वेग काढण्यासाठी अठरा भागीला पाच गुणिला स्वरूपात हा भाग गेला सर दोन न, म्हणजे दोन गुणिला अठरा, अर्थात अठरा दोन्ही छत्तीस किलोमीटर प्रति तास रेल्वेचा किलोमीटर प्रति तास हा वेग आम्हाला सापडतो. आता लक्ष द्या, ट्रेनची लांबी किती? सूत्र नेहमीप्रमाणे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतर ह्या भागामध्ये लांबी समाविष्ट करा. कशा कशाची? तर इथं प्लॅटफॉर्म प्रश्नामध्ये शंभर मीटर लांबीचा या प्लॅटफॉर्मची लांबी आणि ट्रेनची लांबी किती असा प्रश्न. ट्रेनची लांबी उदाहरणार्थ एक्स समजू. ही ट्रेन शंभर मीटर लांब असलेल्या प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते, म्हणून ही वेळ इथं वेळेच्या ठिकाणी आणि ट्रेनचा वेग आम्हाला तुर्तास माहीत झाला छत्तीस किलोमीटर प्रति तास. आता या सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला घ्या. का घ्यायचे? या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हा भाग गेला सर दोन, म्हणजे शंभर अधिक एक्स समोर पंचवीस गुणिला दोन गुणिला पाच. शंभर अधिक एक्स बराबर पंचवीस दोन्ही पन्नास आणि गुणिला पाच अर्थात अडीचशे. आता या एक्सला एकटं करू, अडीचशे कडे जाताना शंभर वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी दीडशे मीटर म्हणजे एक्स. एक्स म्हणजे ट्रेनची लांबी किती करिता गृहीत धरलेलं चलपद. ट्रेनची लांबी दीडशे मीटर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.